Athavanicha Doha, भाग क्रमांक तेवीस. शेवगावी कुटुंब स्थिरावलं. जून एकोणीसशे एकोणनव्वदला बारावीचा निकाल लागला. त्यावेळी दहावीपेक्षा थोडे जास्त मार्क मिळालेले होते, म्हणजे पन्नास टक्के. बरं वाटलं. प्रथम वर्ष वाणिज्याला ॲडमिशन घेतली. कॉम्रेड सुभाष लांडे यांच्यासोबत वेगवेगळ्या कार्यक्रमात सहभागी होत असे. यावर्षी मला सी आरची निवडणूक लढवून ती जिंकायची होती. आता वर्गात बाळासाहेब हारदे ज्युनियर कॉलेजची मुलं मोठ्या संख्येने आलेली होती. मग मागच्या वर्षी सर्व वर्गाने ठरवलेले होते, त्यानुसार सर्वानुमते मला संधी मिळणार होती. त्यानुसार भारदे हायस्कूलच्या मुलांनाही समजून सांगून मी प्रथम वर्षाच्या सी आरपदी निवडून आलो. मातोरीवरून नानांची बदली आता धुमेगावला झालेली होती. आता अक्का, संगीता हेही शेवगावी आले होते. आमचं कुटुंब आता शेवगावी स्थिरावलं होतं. नाना शेवगाववरूनच आठवड्याला जाऊन येऊन करत होते. त्यामुळे संजू मामा पण शेवगावला कॉलेजला आलेला होता. वर्ग प्रतिनिधी म्हणून निवडून आल्याबद्दल वर्गातील सर्व मुले मुली मला पार्टी मागत. गोरक्षनाथ काळे यांनी ते खूप मनावर घेतलं आणि सर्व वर्गाला पुरतील एवढे चिवडा पाकिटं विकत बनवून आणली. शेवटच्या तासाला सर्व वर्गाला ही पार्टी द्यायचं ठरलं आणि रमेश भाऊने ते सर्व वर्गाला त्यावेळी वाटले. रमेश भाऊ त्यावेळी I T आयला होता. त्याची ओळख सर्वांना असल्याने तोही त्या ठिकाणी आलेला होता. त्यावेळी फोटोग्राफर बोलून आम्ही सर्व मित्रांचा एकत्र फोटोही घेतला. आमचे कॉमर्स कॉलेज त्यावेळी पाथर्डी रोडवरील शेतकी निवासमध्ये भरत असे. आता दररोज सकाळी कॉलेजला येताना मी प्रथम कॉलेजच्या मुख्य इमारतीमध्ये जात असे आणि त्यानंतर मग कॉमर्स कॉलेजला येत असे. याची दोन कारणं असत. एकतर सूचना फलकावर काय सूचना लावल्यात याची माहिती त्यामुळं मिळत असे आणि दुसरं म्हणजे माझ्या आत्तापर्यंतच्या वेगवेगळ्या गावातील सर्व मित्रांना मी पोस्टाचा पत्ता म्हणून कॉलेजचा पत्ता दिलेला असल्याने मला खूप सारी पत्र येत आणि ते पत्र घेण्यासाठी मी कॉलेजवर जात असे. त्यावेळी पत्र लिहिणे हा एक माझा आवडता छंद होता आणि त्या माध्यमातून बरेचसे मित्र मी जोडलेले होते. मला वृत्तपत्र वाचल्याशिवाय करमत नसे. केसरी पेपरमध्ये मी वाचकांचे व्यासपीठ सदरात नेहमी पत्र पाठवित असे. काही प्रसिद्ध झाल्यानंतर मी अखिल भारतीय पत्रलेखक संघटनेचा सदस्य झालो. त्यामुळे कॉलेजच्या आयडेंटिटी कार्डसोबतच आता आणखी एक आयडेंटिटी कार्ड मी खिशात कायम मिरवत असे. रविवारी सार्वमत पेपरची शब्दांजली पुरवणी. शब्दांजली पुरवणीमध्ये कथा, कविता, लेख, चित्रपटविषयक माहिती असं सर्व असे. तर त्यावेळी मी काही कविता, छोटेसे लेखही सार्वमतच्या शब्दांजली पुरवणीला पाठवीत असे आणि कधी काही छापून आलं की दिवसभर तो पेपर मी सर्व मित्रांना दाखवीत असे. त्यातूनच भगवान राऊतची ओळख झाली. तोही या पुरवणीसाठी नाट्य चित्रपटविषयक मजकूर लिहायचा. याही वर्षी आम्ही स्नेहसंमेलनासाठी एकांकिका बसवली. त्यामध्ये गोरक्षनाथ काळे, शरद दळवी, भाऊसाहेब काळे, विलास सोनवणे, तात्यासाहेब गायकवाड हे सर्वजण होते. कॉलेजमध्ये कोणतीही स्पर्धा असली की आम्ही सर्वजण भाग घेत असू. पारितोषिक मिळू किंवा न मिळू, पण स्पर्धेमध्ये मात्र आमचा सहभाग नेहमीच असायचा. भगतसिंग जयंतीचा मोठा कार्यक्रम त्यावेळी शेवगावमध्ये होत असे. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचा आता मी तालुका सहसचिव झालेलो होतो. भगतसिंग जयंतीचा कार्यक्रम कॉम्रेड सुभाष लांडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी आम्ही आयोजित केलेला होता. कॉलेजच्या बाहेर आता चार पाच विद्यार्थी संघटना तयार झालेल्या होत्या. विद्यार्थी सेनेचे अनिल खैरे, एन एस यू आयचे भाऊसाहेब सावंत, ए बी व्ही पीचे चंद्रकांत गवळी, असे वेगवेगळे कार्यकर्ते आपापल्या विद्यार्थी संघटनांच्या वतीने विविध उपक्रम राबवत असत, विविध कार्यक्रम करत असत. आम्हीही त्यामध्ये सहभागी होत असत. कधीकधी सर्वजण मिळून विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर एकत्रपणे मोर्चाही काढत असत. त्यामुळं शहरातील आर पी आयचे पवनकुमार साळवे, शिवसेनेचे एकनाथराव कुसळकर, कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड कृष्णा पवार, भगवानराव गायकवाड, काँग्रेसचे किशोर नाना दुसाने, शेवगावचे तत्कालीन सरपंच अरुण पाटील लांडे, मनसूर फारुकी, भाजपचे अशोक आहुजा, हमाल पंचायतचे एकनाथ कोरडे या सर्वांशी आमच्या ओळखी झालेल्या होत्या. कॉम्रेड सुभाष लांडे पाटील यांचे कार्यकर्ते म्हणून भाऊसाहेब काळे, मी आणि बाळासाहेब घोडके हे सर्वांना माहीत झालेले होते. शेवगावच्या न्यू आर्ट्स महाविद्यालयात विद्यार्थी ग्राहक भांडार सुरू होणार होते आणि आम्ही सर्व मित्र त्या ग्राहक भांडारचे सभासद झालो आणि या सभासदामधूनच भाऊसाहेब काळेला प्रतिनिधी म्हणून संधी मिळाली आणि मग तोच सेल्समन आणि ग्राहक भांडाराचा उपाध्यक्ष म्हणूनही ग्राहक भांडारात बसू लागला. आता आम्हाला बसायला विलास सोनवणेंच्या दुकानाशिवाय ग्राहक भांडार ही आणखी एक जागा झालेली होती आणि ही जागा अधिकृतपणे म्हणून आम्हाला बसायला मिळालेली होती..